अपघात कधी कोणाचा कुठे होईल काही सांगता येत नाही. मात्र हा अपघात घडल्यानंतर तात्काळ मदतीला देव माणसं उभा राहणं फार महत्त्वाचं आहे. असेच एक सामाजिकदृष्ट्या संवेदनशील असलेले व्यक्तिमत्व म्हणजे नागेश चव्हाण. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित वाहतूक आणि कामगार संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी असून राज्याचा कारभार पाहत आहेत. नागेश चव्हाण हे मूळचे जवळगावचे येथे असून ते गावाकडे आल्यानंतर वैरागकडे जात होते. दरम्यान नागझरी नदीच्या वळणावरती अपघात झालेले त्यांना आढळले. त्यांनी आपल्या गाडीतून अपघातग्रस्तांना दवाखान्यात नेण्यासाठी प्रयत्न केला. त्या दरम्यान रुग्णवाहिका आल्यानंतर नागेश चव्हाण यांच्या गाडीतून रुग्णवाहिकेमध्ये जखमींना घालण्यात आले आणि तेथून बार्शीच्या पडवळकर हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी नेण्यात आले. वैरागहून जवळगावकडे जाणारा रस्ता चांगला झाल्यामुळे वाहनधारक इथे गाड्यांचा वेग वाढवतात आणि नागझरी नदीच्या वळणावर आल्यानंतर नेमका अपघात होतो. यापूर्वी देखील या वळणावरती 2 ते 3 अपघात झाल्याचे नागेश चव्हाण यांनी यावेळी सांगितले. दरम्यान बांधकाम विभागाने वेळीच लक्ष घातले नाही तर राष्ट्रवादी स्टाईलने आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी नागेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाहतूक व कामगार विभाग प्रदेशाध्यक्ष. मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेतून जो वैराग जवळगाव रोड झालेला आहे किंवा बार्शी तालुक्यातील असे बरेच रोड झालेले आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. तरी माझे बांधकाम विभागाला विनंती आहे की वेळेत ज्या ज्या ठिकाणी गतिरोधकची आवश्यकता आहे, शाळा असेल, मंदिर असेल, दवाखाना असेल, वळण असेल, अरुंद पूल असतील, अशा ठिकाणी ते गतिरोधक करून घ्यावेत. कारण काल जो झालेला जवळगावचा अपघात आहे यामध्ये प्रमोद डेंगळे, दत्तात्रय चव्हाण हे युवक गाडीवरून पडल्यामुळं त्यांना वेगाचं नियंत्रण न आल्यामुळं एक जणाचा पाय मोडला, एक जणाचा मणक्याचा त्रास झाला. त्यांना दोघांना बार्शीला ॲडमिट केलेलं आहे. बार्शी तालुक्यात असे बरेच अपघात आहेत ज्या फक्त स्पीड ब्रेकर नसल्यामुळे होतात. तर माझी सर्वांना विनंती आहे की बाबांनो, जीवन हे एकदाच येते, तर गाडी चालवत असताना पण वेगावरती मर्यादा ठेवा. आपली घरी कोणतरी वाट बघते. जर का स्पीड ब्रेकर वेळेत नाही झाले तर राष्ट्रवादी काँग्रेस स्टाईलने आम्ही ते करून घेऊ.